दादा, राष्ट्रवादीने कसं लढावं याच्यावर चर्चा सुरू होती. आज प्रदेशाध्यक्षांना पत्र काढलंय. काय नेमकं या पत्रात आहे आणि काय निर्णय झाला?
आज आज प्रदेश कार्यालयाने म्हणजे कालची तारीख आहे, मला कालच प्राप्त झालं, पण काल बऱ्याचशा कार्यक्रमांमुळे मला पाहता आलं नव्हतं. आज ते मला प्राप्त झाले. त्याच्यामध्ये माननीय शशिकांतजी शिंदे साहेब जे आमचे सन्माननीय प्रांताध्यक्ष आहेत, त्यांनी माझ्यासहित राज्यातल्या सगळ्या शहर अध्यक्षांना आणि जिल्हाध्यक्षांना एक पत्र पाठवले, ज्याच्यामध्ये येणाऱ्या काही दिवसांमध्ये निवडणूक होणार आहे. त्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या शहरांमध्ये महाविकास आघाडी म्हणून चर्चा सुरू करा. क्लिअरली दिले की महाविकास आघाडी म्हणून चर्चा सुरू करा. त्याचबरोबर या संदर्भातला जो अहवाल आहे तो त्या ठिकाणी आम्हाला पाठवा. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी सांगितलंय की महाविकास आघाडी म्हणून करणं असेल किंवा निवडणुकीची जी काही पूर्वतयारी किंवा नंतरची तयारी करण्याचा जो विषय असेल या संदर्भामध्ये अधिकृत भाष्य करण्याचा अधिकार त्या त्या शहराध्यक्षांना किंवा त्या त्या जिल्हाध्यक्षांना राहील. त्याच्यामुळे इतर कोणी त्या संदर्भामध्ये चुकीचं भाष्य करू नये, जेणेकरून महाविकास आघाडीमध्ये काहीतरी चुकीचा नका त्या ठिकाणी संदेश जाईल किंवा स्थानिक म्हणजे माझे तर पुणे शहरातल्या नागरिकांमध्ये कुठेतरी चलबिचल राहील किंवा कार्यकर्ते डिस्टर्ब होतील अशा प्रकारचं वातावरण करू नये, अशा प्रकारचा एक स्पष्ट संदेश दिलेला आहे. त्याच्यामुळे त्या अनुषंगाने आम्ही येत्या काही दिवसामध्ये तशा प्रकारची चर्चा चालू करू. आणि म्हणून आज आमची पुणे शहराची त्रेपन्नावी कार्यकारिणी या ठिकाणी सुरू आहे, ज्याच्यामध्ये हा आदेश मी वाचून दाखवला आहे. त्याचबरोबर आदरणीय पवार साहेबांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाचे कार्यक्रम आपण काय काय घेणार आहोत या संदर्भातलं एकूणच सखोल जी चर्चा आहे ती आता आतमध्ये सभागृहामध्ये चालू आहे.
PUNE शहरामध्ये तुमचे जे सहकारी आहेत विशाल तांबे, हे पण सातत्याने आज सकाळी पण त्यांनी भूमिका मांडली की दोन्ही राष्ट्रवादीचा अहवाल, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढावं, अशा लोकांवर कारवाई होणार आहे. आता मग काय या पत्र
नाही, असं कारवाई करायचा काही विषयच नाही. विशालजी तांबे माझे खूप चांगले जवळचे मित्र आहेत. या संदर्भामध्ये त्यांचं काही मत असेल तर ते निश्चित ते पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवतील. पण आता प्रदेश आदेश शेवटी ते असेल किंवा मी असेल किंवा राज्यातला कुठलाही कार्यकर्ता असो, आदरणीय पवार साहेब राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, आदरणीय सुप्रियाताई ज्या या पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत आणि राज्याचे प्रमुख पक्ष संघटनेचे माननीय शशिकांतजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसारच काल काम करत होतो, आजही आणि उद्या सुद्धा. त्याच्यामुळं पक्षाचा अंतिम आदेश हा प्रत्येक कार्यकर्त्याला मान्य करावा लागेल. त्याच्यामुळे अर्थात त्याच्याही पलीकडे जाऊन प्रत्येकाला आपापलं वैयक्तिक मत हे नेत्यांपर्यंत त्या ठिकाणी सांगण्याचा निश्चित अधिकार होता आहे आणि उद्या सुद्धा राहील.
कारवाई होणार का? जर
नाही नाही बिलकुल या या ठिकाणी कारवाई करायचा काही विषयच नाही. आज सगळ्यांनाच मी माझ्या अगदी स्थानिक वॉर्ड जे माझे आहेत त्या स्थानिक वॉर्डातल्या मंडळींना सुद्धा मी हे पत्र पाठवणार, जेणेकरून त्यांनी सुद्धा कुठं सोशल मीडियावर चुकीचं रिॲक्ट होऊ नये अशा प्रकारे. त्याच्यामुळं कदाचित कोणाला अजून पत्रच मिळालं नसेल, त्याच्यामुळे तशा प्रकारची चर्चा असू शकते. पण आता मला वाटतं ह्या पत्रानुसार सगळ्यांनाच योग्य ते संदेश जाईल, त्याच्यामुळं अशा प्रकारे कारवाई करण्याचा विषयच होत नाही.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार नाही त्याच्यावर आता ठाम मत झाले तुमचं आणि निर्णय झालाय.
हे आता आता या संदर्भात प्रदेशचा हा क्लिअरली आदेश आलेला आहे. याच्यानंतर सुद्धा शेवटी आमच्या श्रद्धास्थान आदरणीय पवार साहेब आहेत, आमचे नेते आदरणीय सुप्रियाताई आहेत, आमचे नेते माननीय शशिकांतजी शिंदे साहेब, माननीय जयंत पाटील साहेब, माननीय रोहित दादा, ही माननीय जितेंद्र आव्हाड साहेब, ही मंडळी बसून योग्य ते निर्णय घेतील. कारण शेवटी या राज्याने देशाला कायमच या ठिकाणी नका चांगला सकारात्मक विचार दिलेला आहे, तर या राज्यात जे काही चांगले करायचे ते निश्चित करतील.
इतर पक्षांनी आज अर्ज मागवले, वेगवेगळ्या पक्षांकडून तयारी सुरू आहे. तुमची कुठल्या
PUNE शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाने या नंबर याच्यामध्ये पहिला नंबर पटकावला होता. आम्ही मागच्या पंधरा दिवसापूर्वी या प्रकारचे अर्ज सुरू केले. आज अखेर या ठिकाणी दोनशे दोन अर्ज जमा झालेले आहेत. ते सुद्धा शुल्क भरून, नॉन रिफंडेबल शुल्क भरून आलेले आहेत. त्याच्यामुळे सगळ्यात राज्यात किंवा या शहरातल्या सर्व पक्षांमध्ये आम्ही आघाडी घेतली होती. आता आम्ही साधारणतः आचारसंहिता पंधरा डिसेंबरला सुरू सुरू झाली कदाचित, आणि त्या दिवशी जर PUNE महापालिकेचा नंबर लागला, कारण की आता दोन दोन विचार आहेत, ट्विस्ट आहे, कदाचित जिल्हा परिषद पंचायत समिती पहिले होईल आणि महानगरपालिका नंतर. पण जर महानगरपालिका जाहीर झाली तर त्याच्यानंतर सोळा सतरा अठरा ऑगस्ट अठरा डिसेंबर सोळा डिसेंबर सतरा डिसेंबर अठरा डिसेंबरला PUNE शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाची उमेदवारांची मुलाखत निश्चित होईल.
दादा, भारतीय जनता पार्टीकडून अर्ज वाटायला आजपासून सुरुवात केली. पहिल्याच दिवशी दोन हजार अर्ज वाटले असं त्यांच्याकडून सांगण्यात येतंय. वाटतंय तुम्हाला की दोन हजार उमेदवार पहिल्या दिवशी आणि सहा हजार इच्छुक आहेत असं सांगितलं जातं?
मुळात माझ्या मुळात माझ्याकडे प्रचंड नका संख्येने लोकांनी अर्जाच्या वेळेस अर्ज घेताना पण लोक घेऊन आले, अर्ज जमा करताना पण घेऊन आले, पण आम्ही त्या संदर्भात कुठलेही व्हिडिओ प्रसिद्ध केले नाही. पण भाजपने ते हेतुपुरस्सर नका त्या ठिकाणी प्रसिद्ध केले, चांगली गोष्ट आहे. या निमित्ताने राजकारणामध्ये नवीन काहीतरी शिकायला मिळतं. त्याच्यामुळं त्यांच्याकडे तेवढे अर्ज केले असेल तर आनंद आहे, एवढे अर्ज जमा झाले असेल तरी आनंद आहे. पण पहिल्याच दिवशी दोन हजार अर्ज केले अशा प्रकारचं सांगणं ही कुठेतरी राज्यातली अतिशयोक्ती वाटते.
तुम्हाला वाटतंय का की दोन हजार अर्ज किंवा सहा हजार इच्छुक आहेत असं दावा केला जातोय?
तुमच्या पुढे आव्हान मोठं आहे का?
आता एकशे पासष्ट जागा आहेत आणि एकशे पासष्ट साठी जर सहा हजार अर्ज आले असतील, म्हणजे सहा हजार अर्ज लोक जाणार असतील, ते कुठलं गणित आहे मला माहिती नाही.
कारण?
म्हणजे साधारणतः प्रत्येक प्रभागामध्ये तीस पस्तीस इच्छुक झाले, म्हणजे हे एक गमतीने घ्यावं की या ठिकाणी उपरोधात्मक घ्यावं हा मुळातच विषय आहे. म्हणजे आपला पक्ष किंवा आपली एकूणच कार्यशैली चेष्टेचा विषय होऊ नये याची माझ्यासाठी सगळ्यांनीच काळजी घ्यावी.
दादा, महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढण्याचे संकेत तुम्ही दिले आहेत, परंतु काही काँग्रेस बरोबर काही बोलणं झालंय का?
नाही, पहिल्या बैठका झाल्यात. आता ह्या आदेशानंतर तर इथून पुढे जायला एक मार्ग मोकळा झाला, त्याच्यामुळे हे पण करू आणि त्याच्यानंतर नेते आपापल्या स्तरावर आपापली वेगवेगळी चर्चा पण करत राहतील. पण या निमित्ताने अधिकृत आता महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाबरोबर बैठकीचा मार्ग या निमित्ताने मिळालाय. आणि अर्थात तो माझ्या एकट्यापुरता नाही, तर तो राज्याला सगळ्या शहर आणि जिल्हाध्यक्षांना अशा प्रकारचं पत्र काल सायंकाळी प्राप्त झालेलं आहे. धन्यवाद.